नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये साधा कटोरी ब्लाऊज कशा पद्धतीने शिवायचा तर त्याचा फ्रंट पार्ट मी या ठिकाणी आज तुम्हाला शिवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा बटन पट्ट्या, गोट पट्ट्या, साईड पीस, बाही आणि कटोरी, बॅक पार्ट असे सगळे हे भाग एक एक करून मी इथे कटिंग करून घेतलेले आहेत. पण त्या अगोदर बाही आपण फोल्ड करून घ्यायची आहे. तर बाही आपल्याला 1 इंच साधा ब्लाऊज असेल तर 1 इंच आतल्या साईडला फोल्ड करावी लागते. त्यासाठी बघा इथे मी 2 इंचाचे एक मार्जिन केलेलं आहे. त्यानंतर इथे 2चं सेम दुसरी बाजू ही त्याच पद्धतीने 2-2 इंचाचं मार्जिन करायचं आणि जिथे आपण मार्जिन केलेलं आहे तिथपर्यंत कपडा आणून फोल्ड करायचा, म्हणजे फक्त कपडा आपला जो आहे 1 इंचाचा फोल्ड होईल. या पद्धतीने बघा मी इथे फोल्ड केलेलं आहे आणि याच्यावरती आपल्याला एक टीप टाकून घ्यायची आहे. आता सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूलाही आपल्याला कपडा फोल्ड करून टीप टाकून घ्यायची आहे. तर पहा इथे मी दुसऱ्या बाजूलाही सेम त्याच पद्धतीने कपडा फोल्ड करून टीप टाकून घेत आहे. आता आपल्या दोन्ही स्लीव्ज रेडी झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे कटोरीचा भाग. इथे कटोरीला मी अगोदरच इथे टक्सच्या खुणा करून घेतलेल्या आहेत. तर बघा इथे मी टक्सच्या खुणा करून घेतलेल्या आहेत. इथे 2.5 इंचाचं घ्यायचं आहे आपल्याला खूण करून. इथे या पद्धतीने मी 2.5 इंचाची जिथे खूण केलेली आहे तिथे छोटासा त्रिकोण असा दिलेला आहे, म्हणजे आपल्याला दोन्ही साईडला हे उमटल्या जाईल. तर बघा इथे दोन्ही साईडला मी आता खुणा करून घेतलेले आहेत. खुणा केल्यानंतर आपल्याला इथे आता टक्स देऊन घ्यायचे आहेत. तर पहा इथे मी टक्स देऊन घेत आहे. इथे टक्स द्यायचा आहे आपल्याला, या पद्धतीने टक्स द्यायचा आहे. टक्स देताना आपल्याला नेहमी 2 टिप टाकून घ्यायचे आहे. 2 टिप टाकल्या म्हणजे टक्स हा व्यवस्थित बसला जातो. तर बघा आता इथेही सेम तीच प्रोसेस करायची आहे. टक्सला टक्स दोन्ही साईडचे मॅच करायचे आणि टिप टाकून घ्यायची. तर बघा इथे मी टिप टाकून घेत आहे. या पद्धतीने मी इथे टिप टाकून घेतलेली आहे. 2 टिपा टाकून घेतलेल्या. त्यानंतर बघा आपली कटोरी आता रेडी झालेली आहे. आता साईड पीस घ्यायचा आहे. तर साईड पीस बघा या ठिकाणी साईड पीसवर कोणती कटोरी कुठे बसती ते चेक करायचं आहे. दोन साईडच्या दोन बाजूला करून घ्यायची आणि कटोरी जी आहे या पद्धतीने ठेवायची. वरच्या साईडला अर्धा ते पाव इंच कोपरावरती आलेला पाहिजे. तर बघा इथे कोपरा थोडासा वरती आलेला आहे कटोरीचा आणि इथे साईड पीस आणि कटोरीचा भाग एकदम एकमेकांच्या वरती मांडायचं आणि साईडने अर्धा इंचाच्या पॉईंटने इथे आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा इथे कटोरी एकदम व्यवस्थित पुरल्या गेलेली आहे. आता दुसऱ्या बाजूने आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे.
तर पहा आता इथे 4च्याच पॉईंटने मी एकदम व्यवस्थित टिप टाकून घेतलेली आहे. तुम्ही 3च्या पॉईंटने टाकली तरीही चालेल किंवा 4च्या पॉईंटने टाकली तरीही चालतं. तर कटोरीचा भाग बघा किती सुंदर आलेला आहे. आता दुसऱ्या बाजूची कटोरी ही बघा, इथे टोक खालचं वरती आलेलं आहे अर्धा पाव इंच आणि इथे जिथपासून वरती आलेलं आहे तिथपासून आपल्याला कटोरी जोडून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने इथे आपल्याला कटोरी जोडून घ्यायची आहे. तरी पहिल्या बाजूची आपण जशी कटोरी जोडली सेम त्याच पद्धतीची आपल्याला इथेही कटोरी जोडून घ्यायची आहे. आता दुसऱ्या साईडला ही टिप टाकताना प्रत्येक कटोरी पॅटर्न जोडताना 2 टिप टाकायच्या. शक्यतो ब्लाऊजमध्ये कुठलाही भाग जोडताना 2-2 टिप टाकून घेणं गरजेचं आहे. तुम्ही कटोरी आणि बाहीला आवश्यक 2 टिपा टाकणं गरजेचं आहे. बाकीच्या पार्टला जरी तुम्ही एक टिप टाकली तरीही चालतं. आता आपल्याला क्रॉसपट्टी जोडायची आहे. तर क्रॉसपट्टी जोडताना बघा आता कशी जोडायची आहे इथे. तर पहा इथे क्रॉसपट्टी आपल्याकडे पिसाची एक आणि अस्तरची एक अशा 2 क्रॉसपट्ट्या आहेत. तर त्यातली आपण एक पिसाची घेणार आहोत आणि एक अस्तरची घेतलेली आहे, कारण इथे पीस पुरत नव्हता त्यामुळे मी अस्तरचं फॅब्रिक वापरून इथे एक क्रॉसपट्टी तयार केलेली आहे. तर बघा आतल्या साईडने अस्तरची लावलेली आहे आणि बाहेरच्या साईडने पिसाची लावलेली आहे. तर बघा इथे हा जो टक्स आहे तो या पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. मी इथे या पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. त्याच्यावरती अस्तरची क्रॉसपट्टी ठेवलेली आहे आणि टिप टाकून घ्यायची आहे आपल्याला इथे. तर पहा इथे मी टिप टाकून घेत आहे. आता सेम याच पद्धतीने आपल्याला इथे वरच्या साईडला पिसाची क्रॉसपट्टी ठेवायची, आतल्या साईडला अस्तरची किंवा दुसऱ्या कलरची जी आहे ती ठेवायची आणि याच्यावरती टिप ठेवायची, टिप टाकायची. हा टक्स जो आहे या ठिकाणी फोल्ड करायचा आणि पुन्हा इथे आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. त्यानंतर बघा हे तीनही कपडे एकमेकांवरती सरळ रेषेत आले पाहिजेत आणि टिप टाकून घेऊयात. तर बघा इथे मी तीनही कपडे सरळ रेषेत आले पाहिजेत या पद्धतीने ठेवून टिप टाकून घेतलेली आहे. आता इथे मी टिप टाकलेला हा जो कपडा आहे तर बघा एक क्रॉसपट्टी जी आहे खालच्या साईडला, एक वरच्या साईडला धरायची आहे. अस्तरची आहे ती वरच्या साईडला धरलेली आहे, पिसाची आहे ती खालच्या साईडला आणि बाकीचं जे फॅब्रिक आहे ते या पद्धतीने राऊंड करून घेतलेलं आहे आणि इथे आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. तर बघा इथे मी टिप टाकून घेत आहे. तर इथे बघा टिप टाकून घेत आहे. आता व्यवस्थित आणि सरळ टिप आली पाहिजे. टिप टाकताना 3च्या पॉईंटची सरळ टिप आली पाहिजे याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. तर बघा इथे मी 3च्या पॉईंटची जी सरळ टिप होती ती टाकून घेतलेली आहे. दुसऱ्याही भागावरती सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथे टिप टाकून घ्यायची आहे.
आणि हा जो कपडा आहे आता आतला जो कपडा आपल्याला बाहेर खेचून घ्यायचा आहे, तर मी आतला कपडा पूर्णपणे बाहेर खेचून घेत आहे आणि खालच्या साईडला आपल्याला एक दाबटीप टाकून घ्यायची, म्हणजे जो आपला कपडा आहे तो एकदम व्यवस्थित राहील. तर बघा इथे एकदम व्यवस्थित अशा पद्धतीने मी इथे घेतलेला आहे. तर दुसऱ्या साईडलाही सेम त्याच पद्धतीने आपल्याला टीप टाकून इथे घ्यायची आणि त्याच्यावरती खालच्या साईडला दाबटीप टाकून घेऊयात. तर बघा इथे मी खालच्या साईडला दाबटीप टाकून घेत आहे. दाबटीप टाकली म्हणजे आपला जो कपडा आहे तो एकदम व्यवस्थित राहतो. आता हा जो अस्तरचा कपडा आहे थोडासा इथे आपल्याला काजपट्टी बनवायची आहे किंवा इथे जी पट्टी आहे आपल्याला याच्यावरती आपण हुक लावणार आहोत. तर ही पट्टी आहे एक साईडने आपल्याला फोल्ड करून घेऊयात. एक साईडने फोल्ड करून घेतलेली आहे, म्हणजे ही पट्टी जी आहे आपल्याला बाहेरच्या साईडने जोडायची आहे डाव्या साईडला आणि आतल्या साईडला पलटी करायची आहे. हा जो भाग आहे डावा आहे, खालच्या साईडला अर्धा इंच शिल्लक सोडलं आणि याच्यावरती टीप टाकून घेत आहे मी. 3च्या पॉईंटची मी इथे टीप टाकून घेत आहे. आता दाबटीप टाकून घ्यायची आहे, एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करायचं आणि त्यानंतर आपल्याला इथे दाबटीप टाकून घ्यायची आहे. तर मी इथे दाबटीप टाकून घेत आहे. दाबटीप टाकल्यानंतर हा जो कपडा आहे पूर्णपणे आतल्या साईडला फोल्ड करायचा आणि आतल्या साईडने आपल्याला कपड्याच्या कडेला टीप टाकून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने मी आतल्या साईडने कपड्याच्या कडेला टीप टाकून घेत आहे. तर पहा इथे मी कपड्याच्या कडेला टीप टाकून घेतलेली आहे. इथे पहा आता ही जी पट्टी आहे तर इथे एक्स्ट्रा जे फॅब्रिक होतं तर ते सरळ कट करून घेऊयात. पट्टी अर्धा इंच आतल्या साईडला फोल्ड करायची आणि आतल्या साईडने जोडायची आहे. बघा उजव्या साईडला आतल्या साईडने 3 इंचाच्या पॉईंटने जोडून घ्यायची आहे आणि पूर्ण सरळ टीप टाकून घेऊयात इथे. तर बघा इथे एक्स्ट्राचं फॅब्रिक होतं ते अगोदरच बाहेर आलेलं होतं, ते कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर या पट्टीवरती दाबटीप टाकून घ्यायची, पट्टी आतल्या साईडला ओढायची आणि पट्टीच्या वरती आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. तर बघा इथे मी दाबटीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर पट्टी जी आहे आपण अगोदर टीप टाकल्याप्रमाणे जिथे टीप टाकली होती तिथपर्यंत फोल्ड करायची आणि त्याच्यावरती एक टीप टाकून घेऊयात. तर बघा ही पट्टी जी आहे आपली पूर्णपणे रेडी झालेली आहे. याच्यावरती आपलं काज राहणार आहे आणि हे जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते कट करायचं. कट केल्यानंतर दोन्ही पट्ट्या आपल्या सेम आलेल्या आहेत का, बटन आणि काचपट्टी ते चेक करून घेऊयात. तर बघा बटनपट्टी आणि काचपट्टी मी चेक करून घेत आहे. तर इथे काचपट्टी जी आहे ती छोटी आहे आणि बटनपट्टी जी आहे तर ती थोडीशी मोठी आहे. तर बघा इथे पाव इंचाचा गॅप आहे, तो या पद्धतीने इथे मी गॅप कव्हर करून घेणार आहे. तर बघा इथे हा जो गॅप आहे या पद्धतीने मी इथे कव्हर करून घेतलेला आहे आणि आकार बघा इथे एकदम व्यवस्थित असा आलेला आहे.
बघा, गोल आकारही खूप सुंदर आलेला आहे. बटनपट्टी ही कुठेही लहान मोठी वगैरे नाही आहे. तर बघा, या पद्धतीने आपलं हे ब्लाऊजचं फिनिशिंग झालेलं आहे. शिवून झाल्यानंतर कसं दिसेल तर बघू शकता. कटोरीचा आकारही बघा, पफही बघा किती छान आलेला आहे. दोन्हीही आकार बघा. श्री स्वामी समर्थ.